18 वर्षाची ही मुलगी होती. तिला शेती करायला खूप आवडायची आणि स्वयंपाक करायला सुद्धा तिला प्रचंड तिची आवड होती. परंतु असं काय या घटनेमध्ये घडलं की अक्षरशः तिचा अंत झालेला आहे. तिला सोशल मीडियावरती स्वयंपाकांचे व्हिडिओ शेअर करण्याची सुद्धा आवड होती. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. असं या घटनेत काय घडलं, अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. कोकण किनारपट्टीवरील एक लहानशा खेड्यात, जिथे हिरवेगार शेती आणि दाट जंगल एकमेकांना भेटतात, तिथे सगुणा नावाच्या एका तेजस्वी सळसळत्या रक्ताच्या मुलीचे घर होते. तिचे वय जेमतेम 18 वर्षाचे असेल, पण तिचे आयुष्य शेती आणि निसर्गाशी इतकेच जोडलेले होते की तिला शहराच्या झगमगाटाची पर्वा नव्हती. सगुणाला तिच्या वडिलांनी लहानपणापासून शेतीतले आणि रानातले ज्ञान दिले होते. पण एक गोष्ट मात्र नियतीने तिच्या नशिबी लिहून ठेवली होती, जी तिला माहीत नव्हती आणि तीच घटना तिच्यासोबत घडणार होती. अक्षरशः तिला ओरडताही आलं नाही, तिचा अंत झालेला आहे. मग असं या घटनेत काय घडलं होतं की ती स्वयंपाक करण्यासाठी शेतात गेली होती, परंतु तिचा कशा प्रकारे अंत झालेला आहे हे बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा मोठा धक्काच बसेल. अशी घटना तुम्ही यापूर्वी बघितली नसेल. आपल्या सर्वांना माहीत आहे की अगदी नोव्हेंबर महिन्यापर्यंत सुद्धा यावर्षी पाऊस झालेला आहे आणि पावसाळ्याचा मग पहिला टप्पा संपून गेलेला होता आणि शेतात आता भाताची लागवड नुकतीच सुरू झालेली आहे. ऊन पावसाच्या खेळामुळे मातीला एक वेगळाच सुगंध येत होता. सगुणाचे वडील आणि मोठा भाऊ सकाळपासून शेतात कामाला लागले होते. दुपारी त्यांना न्याहारी आणि जेवण पोहोचवण्याची जबाबदारी सगुणावर होती. सगुणाने घरात भाकरी आणि चटणी तयार केली, पण तिला वाटले की तिच्या कष्टाळू वडील आणि भावासाठी आज काहीतरी खास बनवावे. मग आपल्या भावासाठी आणि वडिलांसाठी बनवण्यासाठी ती शेतामध्ये गेली होती. शेतात सर्व साहित्य तिने गोळा केलं होतं. त्याचबरोबर सोशल मीडियावरती हे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी तिचा एक वेगळा छंद होता आणि सोशल मीडियावरती स्वयंपाकांचे हे व्हिडिओ जे आहेत ती शेअर करत होती आणि मग तिला त्यातून थोडं मानधनसुद्धा मिळत होतं. मग अशा प्रकारे तिला स्वयंपाकाची प्रचंड आवड असताना मग तिच्यासोबत नक्की काय घडलेलं आहे ते तुम्ही पहा. आपला मोठा भाऊ आणि वडील जे आहेत ते शेतात सकाळपासून राबतात आहेत आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी वेगळं जेवण बनवलं पाहिजे या दृष्टीने ती मग शेतात गेली होती आणि त्यानंतर तिच्यावर स्वयंपाकाची जबाबदारी आली होती. सगुणाने घरात भाकरी आणि चटणी तयार तर केलीच होती, पण तिला वाटले की तिच्या कष्टाळू वडील आणि भावासाठी आज काहीतरी खास बनवावी. मग तिची नजर घराच्या मागील काही भागावर गेली. तिथे त्या गोष्टी होत्या की अक्षरशः मग अशा काही गोष्टी तिच्यासोबत घडल्या की तिचा तिथेच मृत्यू झालेला आहे. मग असं या घटनेमध्ये काय घडलं ते तुम्ही पहा.
तिची नजर घराच्या मागील बाजूस असलेल्या लहानशा वनराईकडे गेली. या पावसाळ्यात तिथे अनेक प्रकारचे भूछत्रे म्हणजेच मशरूम उगवलेल्या होत्या. आता कोकणात मशरूमला अळंबी किंवा कुत्र्याची छत्री असे म्हणतात आणि त्यांची भाजी खूप चविष्ट लागते. सगुणाला आठवले की तिच्या आईने एकदा सांगितले होते की पावसाळ्यात उगवलेली पांढरी शुभ्र भूछत्रे खूप चांगली असतात, त्यांना ते कोडे म्हणतात. ही आठवण घेऊन ती एक जुनी कळकट टोपली घेऊन वनराईकडे निघाली. वनराईत पोहोचल्यावर तिने पाहिलं की अनेक भूछत्रे जमिनीतून डोकवत होते. त्यातल्या काही जाड आणि मजबूत होत्या तर काही नाजूक आणि छत्रीसारख्या. अचानक तिची नजर एका अत्यंत आकर्षक भूछत्राच्या झुडपावर मग त्या भूछत्रावर गेली आणि त्या मशरूमचा रंग स्वच्छ पांढरा शुभ्र होता आणि त्याचा आकार गोलाकार छत्रीसारखा होता. त्या भूछत्रांच्या देठावर एक नाजूक वलय रिंग होती. ती अगदी बाजारात मिळणाऱ्या महागड्या मशरूमसारखी दिसत होती. ती भूछत्रे डिस्ट्रॉईंग एंजल्स म्हणजे डिस्ट्रॉईंग एंजल्स ॲमिनेटा बिस्पॉर्जिया नावाच्या अत्यंत विषारी प्रजातीशी साम्य साधणारी ती होती. मग असं पुढे काय घडलं आता ते तुम्ही पुढे पाहाच. कोकणात अशा अनेक विषारी प्रजाती आढळतात ज्या दिसण्यास अगदी सामान्य आणि खाण्यायोग्य मशरूमसारख्या दिसतात. सगुणाला वाटले, आज माझ्या नशिबात हे एवढे सुंदर ते कोडे आले आहेत, यांची भाजी खूप छान होईल. तिने पटकन ती पांढरी शुभ्र सुंदर मशरूम्स तोडून टोपलीत भरली. तिला विषारी मशरूम्स आणि खाण्यायोग्य मशरूम यांच्यातील सूक्ष्म फरक माहिती नव्हता. तिने कधी पाहिलेले नव्हते. या विषारी मशरूमच्या देठाच्या तळाशी एक वॉल्वा नावाचा पडदा असतो, जो अनेक विषारी अमानिता प्रजातींचे एक खास लक्षण आहे. तिने केवळ रंगावर आणि आकारावर विश्वास ठेवला. घरी परतल्यावर तिने मोठ्या उत्साहाने त्या मशरूमची भाजी बनवायला घेतली. भाजी शिजवताना तिला थोडासा वेगळा किंचित गंधासारखा वास जाणवला, पण तिला वाटले रानटी मशरूमचा वास असाच असतो. तिने भाजीत भरपूर मसाले आणि तिखट टाकले, ज्यामुळे तो वास दबून गेला. जेवण तयार झाल्यावर तिने एका टोपलीत व्यवस्थित बांधले आणि शेताकडे निघाली. चालताना तिच्या मनात विचार होता की भाजी खाऊन वडील आणि भाऊ किती खुश होतील. शेतावर पोहोचल्यावर काम करून थकून गेलेल्या वडिलांनी आणि भावाने लगेच जेवायला सुरुवात केली. सगुणाने त्यांना ती खास मशरूमची भाजी दिली. भाजी चवीला चांगली होती. तिखट मिठामुळे विषारी मशरूमचा कडवटपणाही जाणवला नाही. सगुणाने जेवण वाढले, पण जेवण वाढून झाल्यावर तिला स्वतःलाही खूप भूक लागलेली होती. वडील आणि भावाने आपले पोटभर जेवण केले. सगुणानेही त्यांच्या उरलेल्या भाजीतील थोडीशी भाजी भाकरीबरोबर सोबत खाल्ली. जेवणानंतर वडील आणि भाऊ पुन्हा कामाला लागले. सगुणा घरात परत आली. शेतावरून घरी परतल्यावर जेवण करून साधारण अर्धा तास झाला असेल. ती पाणी पिऊन ओसरीवर बसली होती. मग तिच्यासोबत तो धक्कादायक प्रकार अखेरकीस घडायला सुरुवात झाली.
अचानक तिच्या पोटात तीव्र कळ आली. एक भयानक वेदना तिच्या संपूर्ण शरीरात पसरली. तिला काय होत आहे हे समजण्याच्या आत तिला मळमळ आणि उलट्या होऊ लागल्या. विषारी मशरूममध्ये असलेले ॲमेटॉक्झिन नावाचे घातक विष तिच्या यकृताच्या म्हणजेच लिव्हर आणि मूत्रपिंडाच्या म्हणजेच किडनी पेशींवर हल्ला करू लागले होते. सगुणाने वेदनेने ओरडून आईला हाक मारली. आई धावत आली. सगुणाचा चेहरा पांढरा पडला होता. तिचे शरीर घामाने थबथबले होते. आई पोटात पोटात खूप दुखतंय इतकंच ती बोलू शकली. तिची अवस्था इतकी वेगाने बिघडत होती की आईला काही समजेना. घरात फक्त दोघीच होत्या. आईने घाबरून शेजाऱ्यांना बोलावले. अवघ्या 15 मिनिटात सगुणाची शुद्ध हरपली. तिचे शरीर थंड पडत चालले होते. तिला तातडीने बैलगाडीतून दवाखान्याकडे नेण्यात आले. शेतात काम करणाऱ्या वडील आणि भावाला जेव्हा सगुणाबद्दल कळले तेव्हा ते धावत पळत आले, पण त्यांनाही तोपर्यंत विषबाधेची लक्षणे जाणवू लागली होती. त्यांनाही तीव्र पोटदुखी आणि उलट्या सुरू झाल्या होत्या. दवाखान्यात पोहोचेपर्यंत विष तिच्या शरीरात इतके पसरले होते की डॉक्टरांनाही काही करण्याची संधी मिळाली नाही. दवाखान्यात पोहोचल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत त्या विषारी रानफुलाची भाजी खाल्लेल्या सगुणाने अखेरचा श्वास घेतला. तिच्या तरुण शरीरातल्या अवयवांनी विषापुढे हार मानली होती. तिच्या पाठोपाठ गंभीर अवस्थेत असलेल्या वडील आणि भावावर उपचार सुरू झाले, पण तोपर्यंत बराच वेळ निघून गेला होता. त्यांना वाचवण्याचे डॉक्टरांचे प्रयत्नही अपुरे पडले. त्यांच्या यकृत आणि मूत्रपिंडाचे कार्य थांबले होते. ज्या सुंदर पांढऱ्या मशरूम्सला सगुणाने तेकोडे समजून तोडले होते, ती खरं तर यमाची दूत बनून आली होती. महाराष्ट्रातील अनेक ग्रामीण भागांमध्ये आजही विषारी आणि खाण्यायोग्य मशरूममधील फरक ओळखण्याचे पुरेसे ज्ञान नसल्यामुळे दरवर्षी अनेक दुःखद घटना घडतात. सगुणाचा निष्पाप उत्सुकतेने आणि ज्ञानाच्या अभावाने एका क्षणात तिचा जीव घेतला आणि एका हसत्या खेळत्या कुटुंबावर काळाचा पडदा पडला. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. अक्षरशः अनेक लोक जे आहेत या अशा घटनांना बळी पडत असतात. रानातील मशरूम ते चांगले खाणे योग्य आहे समजून मग ते घरी आणतात आणि खातात आणि अक्षरशः काही काही कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. या घटनेमध्ये असंच घडलेलं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.